Vikasit Bharat Sankalp Yatra परभणीत आता पोहोचली आहे. आतापर्यंत अनेकांना या यात्रेचा लाभ मिळालाय. या यात्रेच्या माध्यमातून केंद्र सरकारच्या योजना
आवाहन इतरांना केलं आहे. दूरदर्शन बातम्यांसाठी
तळागाळातल्या नागरिकांपर्यंत पोहोचवल्या जातात.
परभणी.
महात्मा गांधी राष्ट्रीय रोजगार हमी योजनेअंतर्गत अनेकांना लाभ मिळालाय.
आणि
परभणीतल्या सूरपिंपरीमधल्या छोटू शेख यांनीही या योजनेचा लाभ घेतलाय.
बांधकाम.
असा एक लाभ मला भेटला की मला MRGमधून विहिरी भेटल्यानंतर माझं जे उत्पन्न आहे हजारावर ते लाखावर गेलं. आज मी अशी शेती करतो की शासनानं मला सोलारसुद्धा 16,560 रुपयामध्ये दिलं आहे आणि याच्यावर मी अशी शेती करतो की आज माझ्याकडं फुल शेती, ऊस शेती सगळं काही असून आणि माझी मुलगीसुद्धा MLA शिकायली, त्याचं शिक्षणसुद्धा करणं मला एकदम सोपं झालं, कारण माझं उत्पन्न हे 5 लाखापर्यंत गेलं. आणि आता मी आमच्या गावामध्ये संकल्प योजना अशी योजना आली, ह्या योजनेमध्ये आम्हाला सोलार आणि हे ठिबक सिंचन हे आणि स्प्रिंकलर यांचीसुद्धा मालूमात, आयुष्यमान योजना ह्याचीसुद्धा माहिती पूर्ण झालेली आहे.